शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि मिरची लागवड करून आज आपल्या मिरचीला पस्तीस दिवस पूर्ण झाल्यात. तर आपली मिरची लागवड ही चार डिसेंबर दोन हजार चोवीसची आपली मिरची लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मिरचीची पस्तीस दिवसामध्ये अशा पद्धतीनं वाढ फुटवे आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण तर वेळोवेळी आपल्या मिरची पिकाचे व्हिडिओ अपलोड करत आपल्या या यूट्यूब चॅनलवर आलेले आहोत. तर काही नवीन शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी म्हणून पुन्हा एकदा सांगतो की आपण मिरची लागवड ही पाच बाय सव्वा फूट अशा पद्धतीनं केलेली आहे. तर ती पण सरळ पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे, झिगझॅग पद्धतीचा आपण वापर केलेला नाही. तर पस्तीस दिवस पूर्ण झाल्यात आणि कळ्या यायला सुरुवात झाल्यात. तर कळी ही कोणत्याही पिकाला जवळपास पंचवीस दिवसाच्या पुढूनच कोणत्याही पिकाला कळी येत असते. टमाटर असू, मिरची असू, वांगे असू, सोयाबीन राहू द्या तुमचं, तर त्यालासुद्धा पंचवीस दिवसाच्या पुढूनच कळी यायला सुरुवात झाली. आणि आता ह्या कळीचं रूपांतर आपल्या मिरची पिकामध्ये फुलाच्या अवस्थेमध्ये झालेले आहेत आणि कुठं कुठं फुलंसुद्धा दिसायला लागल्यात. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये तेवढी वाढ फुटवे होत नाहीत. तर आपलं तुम्ही तुम्हाला जर आपलं पीक कसं वाटतं हे तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, कारण पस्तीस दिवसाच्या मानानं आपली मिरची बऱ्यापैकी आहे. तर असं एक मत मला वाटाले, तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर आपण खता व्यवस्थापनाचं जर सांगायचं झालं तर खत व्यवस्थापनामध्ये आपण ड्रीप वाटे म्हणजे ठिबक वाटे सध्या आपल्या मिरची पिकाला एकोणीस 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 हे एकरी चार किलो आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी दोन किलो अशा हिशोबानं आपण आपल्या मिरची पिकाला देत आहोत. तर हे आपल्याला अजून एक आठवडा द्यायचंच आहे, कारण आणखी थोडी वाढ फुटवे आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खतं बदलायचे आहेत आणि दुसरी खतं आपल्याला बारा एकसष्ट झिरो आणि त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस अशा पद्धतीनं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला पुढचे खतं द्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपली मिरची आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर मिरची पिकामध्ये काही अडचणी असतील तर ते सुद्धा तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.